ज्ञानमंथन शिक्षणाच्या प्रवासात संवादातून साक्षात्कार हा उपक्रम पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाकडून सुरू करण्यात आलेला आहे आणि या उपक्रमामध्ये आम्ही शिक्षण व विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची मुलाखत घेण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि ही मुलाखत आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून घेतली जाते, ज्या माध्यमातून अशा तज्ज्ञ व्यक्तींचा जीवन प्रवास, त्यांनी केलेली उत्कृष्ट कार्ये व शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान याची माहिती आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली जाते. आणि या उपक्रमामध्ये आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचा संवाद कौशल्य, त्यांचे कॉन्व्हर्सेशन स्किल डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला जातो. चला तर पाहूया आज आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी कुणाची मुलाखत घेतली आहे झेडपी स्कूल दाभा चॅनलवर.
नमस्कार, मी श्रुती.
नमस्कार, मी मानवी. झेडपी स्कूल दाभा चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आम्ही वर्ग पाचवा, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाच्या विद्यार्थिनी.
आमचे मार्गदर्शक श्री अंकुश गावंडे सर.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय तपासणीकरिता आज आमच्या शाळेमध्ये आलेल्या श्रीमती कल्पनाताई वानखडे मॅडम व त्यांच्या टीमचे पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाकडून हार्दिक स्वागत. आज आपण आदरणीय श्रीमती कल्पनाताई वानखडे मॅडम यांची मुलाखत घेणार आहोत.
मॅम, आपले पूर्ण नाव काय आहे?
माझे पूर्ण नाव कल्पना निळकंठराव ठाकरे.
मॅम, आपण सध्या कोणत्या पदावर पदावर व कोठे कार्यरत आहात?
मी सध्या केंद्र प्रमुख म्हणून माजरी मसला या पदावर कार्यरत आहे, परंतु सध्याचा आता मला प्रभारी गटशिक्षणाधिकारी म्हणून प्रभार मिळालेला आहे.
मॅम, आपले शिक्षण किती व कोठे झाले आहे?
माझे शिक्षण एम ए बी एड झालेले आहे, परंतु माझं संपूर्ण शिक्षण वर्धा जिल्ह्यामध्ये नागपूर युनिव्हर्सिटी,
मॅम, आपण कोठे राहता?
नांदगाव खंडेश्वर.
मॅम, शाळा सक्षम करण्यासाठी आपण शिक्षकांना कसे मार्गदर्शन करता?
शिक्षकांना मार्गदर्शन प्रत्येक महिन्याला उद्बोधन घेते आणि जे शिक्षण ॲक्टिव्ह आहेत त्या शिक्षकांचा सहभाग घेऊन इतरही शिक्षकांना ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून आपल्या संपूर्ण शाळा ह्या अतिशय ॲक्टिव्ह आणि सुंदर होतील असा हा मानस असतो.
मॅम, तुमच्या मते प्रभावी शिक्षकांची कोणती वैशिष्ट्ये आहे?
छान प्रश्न आहे ग. प्रभावी शिक्षक, शिक्षक हा प्रभावी असेल तर नक्कीच तुम्ही विद्यार्थी घडू शकतात आणि शिक्षकाला चांगले स्किल जर प्राप्त असेल आणि असे स्किल प्राप्त असणारे शिक्षक आपल्या जिल्हा परिषदमध्ये आहे की जेणेकरून त्यांचा उपयोग तुमच्यासाठी होतो आहे आणि तेच विद्यार्थी घडू शकतात. अशा शाळा म्हणजे आपल्या जिल्हा परिषदच्या अतिशय सुंदर शाळा आणि या सुंदर शाळेमध्ये आपले सुंदर शिक्षक असे ॲक्टिव्ह आहेत की ते काही ना काही काही ना काही आपलं कुठेतरी शोध घेत असतात आणि आपल्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचत असतात आणि याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी माझा सतत प्रयत्न असते माझ्या शिक्षकांसाठी.
मॅम, आपले आपल्याला शिक्षण क्षेत्रात काय नाविन्यपूर्ण करावे असे वाटते?
मला शिक्षण क्षेत्रात तर अतिशय आनंद आहे. नाविन्य करायसाठी अतिशय चांगले चांगले उपक्रम मी शोधत असते आणि ते उपयोगात आणत असते. अतिशय ॲक्टिव्ह टीचर मी शोधत असते आणि त्यांच्यामार्फत प्रत्येक शाळेमध्ये तो उपक्रम राबविण्याचा प्रयत्न करते की जो तळातला विद्यार्थी आहे त्याच्यापर्यंत तो उपक्रम पोहोचला पाहिजे, तो सक्षम झाला पाहिजे, तो आपला भावी नागरिक घडला पाहिजे. या संपूर्ण स्किल डेव्हलपमेंटसाठी सतत प्रयत्न करून त्या शिक्षकांना मी हेरत असते. जसं अंकुश गावंडे ॲक्टिव्ह टीचर, याला हेरून मी तालुक्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग करू शकतो आणि इतरही त्याच्यासारखे अंकुश गावंडे बो बनावे असा माझा प्रयत्न असतो की असे ॲक्टिव्ह टीचर एकच नाही तर असे शंभर बनले पाहिजे, तरच आपला विकसनशील तालुका होऊ शकतो आणि गुणवत्ता वाढीसाठी याचा प्रयत्नसुद्धा होऊ शकतो.
मॅम, आपले शिक्षण विषयक पुढील ध्येय काय आहे?
माझं एकच ध्येय आहे की माझा विद्यार्थी गोरगरीब गावातील जिथे ग्रामीण भागामध्ये कोणत्याही सुविधा पुरवू शकत नाही असा विद्यार्थी माझा असा बनला पाहिजे, कुशल नेतृत्ववाला. तो कुठेही गेला, कोणत्याही देशाच्या पातळीवर गेला तरी तो माझा ग्रामीणचा विद्यार्थी हा उच्चांकच गाठेल असं शिक्षण त्याला मिळालं पाहिजे. याच्यासाठी मी शिक्षकांना अतिशय चांगल्या पद्धतीने उद्बोधन करून अशी विद्यार्थी त्यांना घडवण्यासाठी प्रवृत्त करेल.
मॅम, गटन शिक्षण अधिकारी म्हणून आपण कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडता?
संपूर्ण तालुक्यातील शाळांचं प्रभावी अंमलबजावणी करणे, संपूर्ण योजना प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी सतत प्रयत्न करते. शालेय पोषण आहार अतिशय चांगल्या उत्कृष्ट दर्जाचा आपणापर्यंत पोहोचेल, आपणाला चांगला पूरक आहार मिळेल, आपल्याला शुक्रवारी अंडी मिळेल, केळी मिळेल, इतर आणखी आवडणारं फळ मिळेल, यासाठी संपूर्ण अंमलबजावणीसाठी मी सतत प्रयत्न करेल आणि माझा तालुका अतिशय शैक्षणिक ॲक्टिव्हिटीमध्ये पहिला राहील यासाठी पूर्ण तालुक्यासाठी मी आजच्या सद्यस्थितीत प्रयत्न करत शकते.
मॅम, सद्यस्थितीतील सद्यस्थितीतील प्राथमिक शिक्षणाबद्दल आपले मत सांगा.
सध्या स्थितीत प्राथमिक शिक्षण अतिशय चांगल्या जोमाने सुरू आहे. अतिशय चांगले ॲक्टिव्हिटी आपल्याला येत आहोत. आता नवीनच सी एम एम एस ही जी ॲक्टिव्हिटी आली आहे आपल्याला, मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा, याच्यामध्ये अतिशय चांगली डेव्हलपमेंट आपली शाळा होऊन राहिलेली आहे. त्या निमित्ताने का होईना प्रत्येक शाळा यामध्ये सहभागी होत आहे. प्रत्येक शाळेला वाटतं का आमच्या शाळेत ही हे व्हायलाच पाहिजे, मलासुद्धा स्पर्धेला उतरायचं आहे. अतिशय या उपक्रमाला चांगलं आपल्याला उद्बोधन आणि चांगलं प्रोत्साहित होत आहे. प्रत्येक शाळा यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्येक ॲक्टिव्हिटी राबवत आहे. अनेक चांगले परिश्रम आमचे शिक्षक या संघ याच्यामध्ये उपक्रमामध्ये घेत आहे. आणि आणखीन काही काही योजना आहे. पी एम श्री तुमच्या दाभा शाळेला सुरू झालेला आहे. पी एम श्रीमुळे अनेक योजना, अनेक आर्थिक मदत तुम्हाला झाली आहे. आजपर्यंत जी मदत आपल्याला शासनाकडून कोणत्याही आर्थिक होत नव्हती, ती अतिशय आर्थिक मदत तुमच्या इथं होत असल्यामुळे तुमची शाळा अतिशय डेव्हलपमेंटला जात आहे. कारण कोणतीही मदत डेव्हलपमेंट करण्यासाठी आर्थिकची गरज असते, ती आर्थिक गरज आपल्याला होत आहे. म्हणजे सध्याच्या स्थितीतल्या शिक्षणासाठी अतिशय चांगल्या चांगल्या योजना आपल्या शाळांपर्यंत पोहोचत आहे आणि आपण त्या कार्यान्वित करत आहात.
आदरणीय श्रीमती कल्पनाताई वानखडे मॅडम, आपण आमच्या वन विनंतीला मान देऊन आमच्याशी मुलाखत घेण्यास परवानगी दिली व आमच्याशी हितगुज केले, त्याबद्दल पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाकडून आपले मनपूर्वक आभार.
पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाकडून आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, धन्यवाद तुमचे पण. चिमुकल्यांनी मला जे प्रश्न विचारले त्याबद्दल आपले धन्यवाद.